T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. सध्या राजकीय पुढाऱ्यांना आयते व्यासपीठ म्हणजे अंत्यविधी आणि दशक्रिया विधी या ठिकाणी अनेकजण भाषणे करून आयत्या व्यासपीठावर आपले वैयक्तिक छाप पाडण्याचा प्रयत्न करताना दिसून येत असल्याने हवेली तालुक्यातील उरळी कांचन येथील स्मशानभूमीजवळ एक फ्लेक्स लावून अंत्यविधी आणि दशक्रिया विधीत जास्त भाषणे करू नये असा मजकूर लिहून सर्वांचे लक्ष वेधण्यात आले असून या फ्लेक्सची चर्चा संपूर्ण तालुकाभर होताना दिसत आहे. अंत्यविधी आणि दशक्रिया विधीमध्ये एका ज्येष्ठ व्यक्तीने श्रद्धांजली वाहावी, अन्य कोणी जास्त भाषणे करू नये असा त्या फ्लेक्सवर उल्लेख करण्यात आलाय. अंत्यविधी आणि दशक्रिया विधी हा ज्या घरात घटना घडली आहे त्यांच्यासाठी अत्यंत दुःखद घटना असते, परंतु राजकीय पुढारी या गोष्टीचा विचार न करता फक्त प्रसिद्धी मिळावी या हेतूने जोरजोरात श्रद्धांजली वाहण्यात मग्न असल्याने त्या कुटुंबातील लोकांना आणि नातेवाईकांना देखील वेठीस धरण्याचा प्रयत्न केला जातो. अशा पद्धतीने सर्वसामान्य जनतेला वेठीस धरणे राजकीय पुढारी मंडळींनी थांबून एका ज्येष्ठ व्यक्तीला श्रद्धांजली वाहायला सांगून सगळ्यांना सहकार्य करावे असा धडधडीत उल्लेख फ्लेक्सवर करण्यात आलेला आहे. आपल्या राजकीय स्वार्थ राजकीय पुढारी मंडळींनी अंत्यविधी प्रसंगी आणि दशक्रिया विधी प्रसंगी साधू नये असा देखील सल्ला यामध्ये देण्यात आला आहे. अनेक गावांनी आता एक किंवा दोन श्रद्धांजली घेण्यास सुरुवात केली असून उर्वरित गावांनी देखील या गोष्टीचा आदर्श घेऊन अंत्यविधी आणि दशक्रिया विधीतील श्रद्धांजलीपर होणारी भाषणे टाळावी अशी अपेक्षा सर्वसामान्य जनतेने केली आहे. परंतु या समाज परिवर्तनाच्या फ्लेक्सचा राजकीय पुढारी योग्य अर्थ घेऊन आपल्यात बदल घडवून आणण्यात यशस्वी होतात का याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.